नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत गरम मसाला. तर छान असा घरच्या घरी आपण गरम मसाला बनवलेला आहे. बाहेरून आणण्यापेक्षा हा स्वस्त पडतो. तर आपण बघूया आता हा कसा करायचा आहे. तर इथे आपण गरम मसाल्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. दहा ग्रॅम लवंग घेतलेला आहे, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम काळी मिरी, दहा ग्रॅम चक्रीफूल, दहा ग्रॅम आपण खसखस घेतलेली आहे, पाच ग्रॅम जावेत्री घेतले आहे, पाच ग्रॅम दगडफूल, दोन ग्रॅम हिरवी वेलची, तीन ग्रॅम मसाला वेलची, पन्नास ग्रॅम जिरं, पन्नास ग्रॅम बडीशोप आणि शंभर ग्रॅम इथे धणे घेतलेले आहेत आणि पाच ग्रॅम आपण इथे तेजपत्ता घेतलेला आहे. असं आपण साहित्य सगळं मोजून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं आपण भाजून वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे बारीक गॅसवर थोडं थोडं करून भाजून घेणार आहोत. एक एक साहित्य सगळं एकत्रही आपण भाजू शकतो, पण बारीक गॅसवर हे मंद आचेवर असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे ते चांगलं वाटलं जाईल आणि आपल्याला चाळून घ्यायची गरज पडणार नाही. तर इथे आपण हे लवंग भाजायला घेतलेले आहे. मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता जे साहित्य मी भाजणार आहे ते ह्या प्लेटमध्ये एकत्र करत ठेवून देणार आहे. तर दालचिनी भाजायला घेतलेली आहे. दालचिनीचे थोडे थो छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. इथे काळी मिरी भाजतोय आपण. चक्रीफूल घातलेले आहे आणि आता ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं की ते व्यवस्थित भाजलं जाईल. हे काढून घेऊया. दगडफूल घालते.
आता इथे जावेत्री घा घेतली आहे, हे पण भाजून घ्यायची आहे व्यवस्थित, हे करपवू द्यायचं नाही आहे. खसखस भाजताना काळजी घ्यायची आहे, कारण ती जशी भाजली जाते तशी उडायला लागते, त्यामुळे साधारण असं गरम करून घ्यायची आहे ती. मसाला वेलची आणि हिरवी वेलची आपण एकत्रच भाजून घ्यायची आहे. हे साधारण भाजली गेले, याच्यामध्ये आता आपण तेजपत्ता घालून भाजून घेऊया. हे सगळं एकत्रच भाजून घेते. आता याच्यामध्ये जिरं भाजून घेते, बडीशोप भाजून घेते. आता इथे धणे भाजून घेऊया.
इथे आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे. हे आता आपण थंड करून घ्यायचं आहे आणि एकत्र करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे सगळं साहित्य थंड झालेलं आहे, ते मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि हे आपण वाटून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि हे असं छान बारीक झालेलं आहे, ज्यामुळे आपण आता हे चाळणार नाही आहोत, मी चाळून घेणार नाही आहे. हे खूप छान असं फाईन बारीक झालेलं आहे. तर आपण हे असंच घेणार ठेवणार आहोत आणि हा मसाला असा बाहेरून आणण्यापेक्षा घरी स्वस्त स्वस्त पडतो आपल्याला आणि भरपूर होतो. तर छान असा आपला गरम मसाला तयार आहे. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.